आज महानगरपालिकेमध्ये सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार कुत्र्यांच्या निर्बीजीकरण संदर्भात मिटिंग आयोजित केली होती. या मिटिंगला शहरातले श्वानप्रेमी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, नगरसेवक उपस्थित होते. या मिटिंगमध्ये प्रामुख्याने आम्हाला एक गोष्ट जाणवली की सुप्रीम कोर्टाने आदेश देताना कुठेही माणसांचा माणुसकीचा विचार केलेला नाही. अनेक ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश दिले तर तुम्ही महानगरपालिकेंना आदेश देताय, परंतु त्यांना खर्च करण्यासाठी पैसे देत नाही. महानगरपालिकेच्या सर्व आर्थिक परिस्थिती कोलमडलेली आहे. इथं माणसांना सोयीसुविधा देण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाही आणि कोर्ट आदेश देतात ते निधीची देखील तरतूद देखील शासनाला करायचे कोर्टाने आदेश दिले पाहिजे होते. दुसरी गोष्ट, त्यांनी कोर्ट प्राण्यांसाठी फिडिंग सेंटर करायला सांगितले, परंतु त्या फिडिंग सेंटरमध्ये काय खाऊ घातलं पाहिजे याच्या देखील या आदेशामध्ये स्पष्टता नाही आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने अर्धवट आदेश दिलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण काही गोष्टींचा बोध होत नाही. त्याच्या अजून एक दुसरी अडचण अशी आहे की माणसांनी राहायचं का नाही या शहरामध्ये अशी परिस्थिती तयार झाली आहे. माझ्या प्रभागामध्ये असतील, नगर शहरात आपण पाहतो अनेक कुत्र्यांचे हल्ले होते. जर एखादा व्यक्ती म्हणजे कुत्र्यांसाठी व्यवस्थेची रक्कम कोर्टाने ठरवून दिली, परंतु एखाद्या व्यक्तीवर जर का कुत्र्यांनी हल्ला केला तर त्याच्यासाठी काय मोबदला दिला पाहिजे, काय मदत दिली पाहिजे याची देखील कुठेही आदेशामध्ये स्पष्टता नाही. आम्ही महानगरपालिकेला आता मागणी केली की जे व्यक्ती कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये जखमी होतील त्यांना तात्काळ शासकीय मदत दिली पाहिजे. त्याचबरोबर एखाद्याची मयत झाली त्याच्यासाठी देखील एक सेपरेट निधीची तरतूद केली पाहिजे. अजून जे हॉटेलचं वेस्टेज असेल त्याच्या ठिकाणी चिकनचे जे आपले स्लॉटर हाऊस आहे याचे कुठेही महानगरपालिकेकडून कसं कलेक्शन केलं जात नाही. हे सगळं रस्त्यावर फेकलं जातं, कुठं कचरा डेपोवर टाकलं जातं, ते खाऊन देखील कुत्रे हिंस्र बांधतात. तर त्याचे देखील महानगरपालिकेने जबाबदारी निश्चित करावी. ज्या SI असतो सॅनिटरी इन्स्पेक्टर, त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जर का असं आढळून आलं तर त्याच्यावर जबाबदारी निश्चित करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर जे श्वानप्रेमी आहेत की त्यांनी महानगरपालिकेवर जे समजा त्यांनी जे काही मुद्दे मांडले तर त्या मुद्द्यांचा देखील विचार व्हावा. परंतु हे सर्व करत असताना नागरिक ह्या शहराचे केंद्रबिंदू ठेवून नागरिकांच्या हिताचा विचार व्हावा अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. तर आरोग्य अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी श्वानप्रेमींना फिडिंग घालण्यावर बंदी करण्यात आलेली आहे. जर असे कुणी श्वानप्रेमी जर सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालताना आढळले तर महानगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल केले पाहिजे.